नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाहीची कॅप हाईट कशी काढायची ते सांगणार आहे. तर छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे आणि त्या मापाची ही बाही आहे. तर अगोदर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि त्याची लांबी बघायची आहे किती आहे. बाही लांबी अशा पद्धतीने बघायची आहे. ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे आणि उलट्या साईडने बघायचं आहे आपल्याला. पूर्ण जिथं आपण हे शिवलेलं आहे त्याच्या इथून धरायचं आहे पूर्णच बाही उलटे करून. तर साडेसहा इंच बाही लांबी आहे. तर आपल्याला एक इंच हात शिलाईसाठी घ्यायचं आहे. इथं हात शिलाई करण्यासाठी एक इंच घ्यायचं आहे. तर तयार बाही साडेसहा इंच आहे, तर एक इंच आपल्याला साडेसात इंच घ्यायचं आहे. तर इथं वरच्या साईडने आपल्याला बाही घ्यायची आहे. तर मी बाहीची डायग्राम तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं बाही लांबी टाकायची आहे. बाही लांबी आहे साडेसात इंच. मैत्रिणींनो, मी ब्लाऊज उलटा करून मापं घेतलेले आहेत म्हणून तिथं साडेसहा इंच घेतले. अर्धा इंच शोल्डरमध्ये जाणार आहे, शिवणात सहा इंचच तयार बाही आहे. जर ब्लाऊज सव्वाशे करून मापं घेतले असते तर आपल्याला दीड इंचही एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हात शिलाईसाठी एक इंच आणि शिवणात जाणार आहे अर्धा इंच. तर मी उलटा ब्लाऊज करून मापं घेऊन दाखवलेले आहे. उलटा ब्लाऊज करून मापं घेतले तर एक इंच घ्यायचंच आहे साध्या ब्लाऊजसाठी, आणि सव्वाशे ब्लाऊजवरून जर मापं घेतलं तर दीड इंच घ्यायचं आहे. बाही लांबी आहे तयार साडेसहा इंच, त्यात एक इंच घेतलेला आहे. तर ही बाहीची लांबी आहे, बाही लांबी. तर आता बाहीची रुंदी घ्यायची आहे आपल्याला. तर बाही रुंदी कशी बघायची आहे, तर ब्लाऊज आपल्याला असा धरायचा आहे, अशा पद्धतीने ब्लाऊज धरायचा आहे आणि त्याची मग बाही लांबी बघून झालेली आहे. आता तर बाहीची घडी बघायची आहे, बाही रुंदी तर किती येणार आहे. ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित पकडायचा आहे. तर साडेआठ इंच ही बाहीची रुंदी आहे. तर आपल्याला पेपरची घडी ही साडेआठ इंचाची घ्यायची आहे. जर तुम्ही शिलाई मार्जिन जर दोन इंच ठेवला तर नऊ इंच घ्यायचं आहे आणि दीड इंच जर शिलाई मार्जिन ठेवला तर साडेआठ इंच इंचच घ्यायचं आहे. तर इथून इथंही बाही घडी घ्यायची आहे आपल्याला. बाहीची घडी घ्यायची आहे साडेआठ इंच. आणि तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त ठेवायची असेल तर तुम्हाला नऊ इंचाची बाही घडी घ्यायची आहे. तर ही बाही लांबी झाली आणि ही बाही घडी आहे, बाही घडी आहे ही.
बाही घडी आहे. तर आता आपल्याला कॅप हाईट कशी काढायची आहे बघा. आता इथं काय करायचं आहे, आपल्याला अगोदर दंडघेर बघायचा आहे. दंडघेर किती आहे, सहा इंच आहे. इथून इथंही आपला दंडघेर सहा इंच आहे, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. तर सहा इंच दीड इंच मिळवल्यावर किती येणार आहे, साडेसात इंच. साडेसात इंच असा इथं दंडघेर टाकायचा आहे. तर मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवत आहे, पेपर कट करून दाखवणार नाही कारण छोटासा पेपर आहे हा, म्हणून मी डायग्राम काढून दाखवणार आहे. दंडघेर येणार आहे साडेसात इंच, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. तर इथून इथंही दीड इंच दीड इंचाचा अंतर असं समजा, आणि इथून इथंही सहा इंच दंडघेर आहे असं गृहीत धरू आपण. तर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला ब्लाऊजची कॅप हाईट काढायची आहे बाहीची. तर बाहीची कॅप हाईट कशा पद्धतीने काढायची आहे बघा. तर ही आहे कोणती बाजू आहे बघा, कुण्या साईडने कमी करायचं आहे. तर ज्या साईडने आपण ही शिवून घेतलेलं आहे खालच्या साईडने, तर इथं आपल्याला कमी करायचं आहे. तर इथं कितीचा कमी करायचा आहे बघा, कॅप आहे, कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर इथं खालच्या साईडने अडीच इंचाची ही कॅप हाईट घ्यायची आहे. इथून इथंही अडीच इंच आहे कॅप हाईट अडीच इंचावर घ्यायची आहे. आणि ह्या अडीचपासून इथं वरी आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. दीड दीड इथून इथंही दीड इंच असं समजा मी थोडंच घेणार आहे, तुम्हाला डायग्राम समजावून सांगत आहे. इथून इथंही दीड इंच घ्यायचं आहे. तुम्ही पेपरवर माप टाकते वेळेस अशा पद्धतीने टाका. इथून इथं दीड इंच, इथून इथं अडीच इंच आणि दंडघेर आहे सहा इंच, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर ही झाली कॅप हाईट. तर आता ह्याला आपल्याला आकार कसा द्यायचा आहे, तर इथं काय करायचं आहे, आता ही बाहीची घडी आहे आणि ही बाहीची लांबी आहे. तर इथून इथं एक इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे एक इंचावर, आणि ह्या एक इंचापासून खालच्या साईडने आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे बघा, गोल गोल असं डॉटमध्ये तुम्हाला दे दाखवते. तर ही झाला पाठीमागचा आकार. तर डॉट डॉटमध्ये मी देऊन घेतलेला आहे तुम्हाला समजावं म्हणून. तर इथून इथंही एक इंच आहे, एक इंचाचा अंतर आहे इथं. तर अशा पद्धतीने मागच्या बाजूला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे फुगीर. बाहीची कॅप हाईट काढण्याची खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही.
अशा पद्धतीने ही मागचा आकार झालेला आहे. आता तर आता समोरच्या बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं ह्या एक इंचापासून आपल्याला असा घ्यायचा आहे, सेम माशासारखा आकार आला पाहिजे. बघा अशा पद्धतीने ही समोरचा आकार आला पाहिजे. मग यात अंतर किती आले पाहिजे बघा, मधल्या बाजूला अंतर येणार आहे अर्ध्या इंचाचं, अर्धा इंच इथंही अंतर येणार आहे. तर एवढ्या अंतरावर आपल्याला मधल्या बाजूनं आकार समोरचा देऊन घ्यायचा आहे. आणि इथंही इथून इथं वरी जे दीड इंच घेतलं होतं तिथं आपली फिटिंग येणार आहे. आणि इथं ही दंडघेर आहे, हा हा दंडघेर झाला. आणि इथं ही उरलेलं जे अंतर आहे हे शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे, शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं हे अंतर आहे. आणि जे आपण ही समोर घेतलेलं आहे ही हात शिलाईसाठी घेतलेलं आहे. पेपरला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. पुन्हा मुडपल्यानंतर ही इथे इथंपर्यंत येणार आहे. तर अनेक वेळेस तुम्हाला सांगते मी. तर ही आहे इथं शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन दीड इंच आहे, दीड इंच हे अंतर आहे शिलाई मार्जिनला घेतलेलं. बाही लांबी इथं टाकायची आहे, ही बाहीची घडी टाकायची आहे बाही रुंदी. आणि इथं ह्या साईडला समोर ही जे अंतर आहे हे आपल्याला हात शिलाईसाठी घेतलेलं आहे, साध्या ब्लाऊजसाठी. हो का, आपण जे हात शिलाई करतो एक इंचावर ती अंतर घेतलेलं आहे, इथं एक इंच घेतलेलं आहे हात शिलाईसाठी साठी एक इंच घ्यायचं आहे, एक इंच. आता ही बाही लांबी झाली. बाही लांबी किती आहे, साडेसहा इंच बाही लांबी आहे. तर त्यात एक इंच मिळून आपल्याला किती घ्यायचं आहे, साडेसात इंच बाही लांबी आहे. आता बाहीची घडी किती घ्यायची आहे, आता ही झाली बाहीची घडी. इथं काय येणार आहे, बाही घडी. बाही घडी आहे साडेआठ इंच, साडेआठ इंच बाही घडी आहे, साडेआठ इंच बाही घडी आहे. आता इथं कॅप हाईट, कॅप हाईट घ्यायची आहे अडीच इंचावर. कॅप हाईट ही इथलं अंतर घ्यायचं आहे अडीच इंच. इथून इथं ही जे अंतर कमी करायचं आहे आपल्याला ते अडीच इंचावर घ्यायचं आहे. त्या ताईंची अशी कमेंट होती की त्यांना कॅप हाईट घेता येत नाही, ते स्वतःचे ब्लाऊज शिवतात तरीही त्यांना जमत नाही. तर कॅप हाईट अशा पद्धतीने घ्यायची आहे. छत्तीस साईजच्या ब्लाऊजलाही इथं अडीच इंच कमी करायचं आहे. आणि इथून इथं वरी जे अंतर घ्यायचं आहे ते दीड इंच घ्यायचं आहे, कारण की इथं फिटिंगमध्येही शिलाई मार्जिन जे आहे इथं तर इथं आपली ब्लाऊजची फिटिंग येणार आहे, म्हणून खालून इथं वरच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे. तर हे जे अंतर आहे इथून ही दंडघेर आलेला आहे, हे जे आहे दंडघेर आहे.
इथं दंडघेर येणार आहे आणि खालचं जे अंतर आहे ही दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची डायग्राम झालेली आहे. तर समजत नसेल तर विचारत चला. इथून इथं वरी दीड इंच घेतल्यानंतर इथून इथं एक इंच घ्यायचं आहे आणि मागच्या बाहीला असा आकार देऊन घ्यायचा आहे. परत समोरच्या बाहीला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा पूर्ण व्हिडिओ.